City news, वसा जनसेवेचा.
आयुष्यभर लेखणी झिजवणाऱ्या पत्रकारांचा ऐतिहासिक पत्रयोगी जीवनगौरव पुरस्कार सोहळा 16 फेब्रुवारी रोजी बुलढाण्यात संपन्न झाला. केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव आणि राज्याचे कामगार मंत्री ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांच्या उपस्थितीमध्ये 60 वर्षांवरील 87 ज्येष्ठ पत्रकार आणि वृत्तपत्र वितरकांचा सपत्नीक सन्मान करण्यात आलाय. मराठी पत्रकार परिषदेचे सरचिटणीस सुरेश नाईकवाडे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलेल्या या सोहळ्याला खासदार प्रतापराव जाधव, बुलढाणा अर्बन सर्वेसर्वा राधेश्याम चांडक, आमदार संजय गायकवाड, संजय कुटे, धीरज लिंगाडे, सिद्धार्थ खरात यांच्यासह विविध मान्यवर उपस्थित होते. पत्रकार संघाचे अध्यक्ष रणजित सिंग राजपूत यांच्या संकल्पनेतून हा उपक्रम राबवण्यात आला. राज्य सरकार पत्रकारांसाठी स्थापन केलेल्या आर्थिक विकास महामंडळाची प्रक्रिया अंतिम टप्प्यात असल्याचं मंत्री फुंडकर यांनी स्पष्ट केलंय. तसेच रेल्वे आणि विमान प्रवास सवलतीसाठी प्रयत्नशील राहण्याचं आश्वासन केंद्रीय मंत्री जाधव यांनी दिले. प्रमुख मार्गदर्शक प्रसन्न जोशी यांनी पत्रकारितेतील नव्या संधी आणि तंत्रज्ञानाच्या महत्त्वावर मार्गदर्शन केलंय. सुरेश नाईकवाडे यांनी संपूर्ण राज्यात पत्रकारांच्या हक्कांसाठी लढा सुरू असल्याचं सांगत बुलढाणा पत्रकार संघाचा उपक्रम कौतुकास्पद असल्याचं म्हटलंय. आमदार संजय कुटे यांनी लवकरच खामगाव जिल्हा घोषित होईल अशी माहिती दिली. या कार्यक्रमाला जिल्ह्यातून मान्यवरांसह अधिकारी आणि पत्रकारांची उपस्थिती होती. City news Buldhana.